जय भीम मित्रांनो, bhimsainik Anil Bhokare या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इंग्लंडमध्ये बाबासाहेब आंबेडकर हे शिकण्यास होते, तर 30 डिसेंबर 1930 या दिवशी रमाईस त्यांनी पत्र लिहिले. ते पत्र आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे पत्र आजही काळजाला पिळून टाकतं. रमा, कशी आहेस रमा तू? तुझी यशवंताची आज मला खूप आठवण झाली. तुमच्या आठवणीने मन खूपच हळवं झालं आहे. मागच्या काही दिवसातली माझी भाषणं फारच गाजली. परिषदेतील सर्वोत्कृष्ट भाषणे, प्रभावी वक्तृत्वाचा सर्वोत्कृष्ट नमुना असे माझ्या भाषणाबद्दल इकडच्या वर्तमानपत्रामधून लिहून आले आहे. या पहिल्या गोलमेज परिषदेतील माझ्या भूमिकेचा विचार मी करीत होतो आणि डोळ्यापुढे आपल्या देशातील सर्व पीडितांचे संसार माझ्या डोळ्यासमोर उभे राहिले. दुःखांच्या डोंगरातली ही माणसं हजारो वर्षे गाडली गेली आहेत. या गाडलेपणाला पर्याय नाही, हीच त्यांची समजूत आहे. मी हैराण होतो आहे रमा, पण मी झुंज देतो आहे. माझी बौद्धिक शक्ती परमवीर झाली आहे जणू. खूप भावना मनात दाटल्या आल्या आहेत. खूपच हळवे झाले आहे मन, खूपच व्याकुळ झाले आहे मन. आणि घरातल्या तुम्हा सर्वांची आठवण आली, तुझी आठवण आली, यशवंताची आठवण आली. मला तू बोटीवर पोचवायला आली होतीस. मी नको म्हणत होतो तरी तुझे मन तुला धरवले नाही. तू मला पोचवायला आली होतीस. मी गोलमेज परिषदेला जात होतो. माझा सर्वत्र जय जयकार सुरू होता. तू पाहत होतीस. तुझं मन गदगदून आलं होतं. तुझं मौन शब्दातून अधिक बोलकं झालं होतं. तुझ्या गळ्यातील आवंढा तुझ्या ओठांपर्यंत येऊन धडकत होता. ओठातील शब्दांच्या भाषेपेक्षा डोळ्यातील आसवांचीच भाषा त्यावेळी तुझ्या मदतीला धावली होती. आणि आता इथे लंडनमध्ये या साऱ्याच गोष्टी मनात उभ्या राहिल्या आहेत. मन नाजूक झाले आहे. जीवनात कालवा कालव होत आहे. कशी आहेस रमा तू? आपला यशवंत कसा आहे? माझी आठवण काढतो का तो? त्यांचे संधिवाताचे दुखणे कसे आहे? त्याला जप रमा. आपली चार मुलं आपल्याला सोडून गेले. आता आहे फक्त यशवंत. तोच तुझ्या मातृत्वाचा आधार आहे. आता त्याला आपण जपलं पाहिजे. यशवंताची काळजी घे रमा. यशवंताला खूप अभ्यास करायला लाव. त्याला रात्री अभ्यासाला उठवीत जा. माझे बाबा मला अभ्यासासाठी रात्री उठवीत, तोवर ते जागे राहत. मला शिस्तच त्यांनी लावली. मी उठलो, अभ्यास सुरू केला.
की ते झोपत. अगदी प्रारंभी मला रात्री अभ्यासाला उठण्याचा कंटाळा येई. त्यावेळी अभ्यासापेक्षा झोप महत्वाची वाटे. पुढे तर आयुष्यभरासाठी झोपेपेक्षा अभ्यासच मोलाचा वाटत राहिला. याचं सर्वात जास्त श्रेय माझ्या बाबांना आहे. माझ्या अभ्यासाची वात तेवत राहावी म्हणून माझे बाबा तेलासारखे जळत राहत. त्यांनी रात्रीचा दिवस केला, अंधाराचा उजेड केला. माझ्या बाबांच्या कष्टांना आता फळं आली. फार फार आनंद वाटतो रमा आज. रमा, यशवंताच्या मनाला असाच अभ्यासाचा छंद लागला पाहिजे. ग्रंथाचा त्याने ध्यास घेतला पाहिजे. रमा, वैभव, श्रीमंती या गोष्टी निरर्थक आहेत. तू काळजीभोवती पाहते आहेसच. माणसं अशाच गोष्टींच्या मागे लागलेली असतात. त्यांचे जीवन तिथून सुरू होतात, तिथंच थांबलेली असतात. या लोकांचे आयुष्य जागा बदलित नाहीत. आपल्याला असं जागून चालायचं नाही रमा. आपल्याजवळ दुःखांशिवाय दुसरं काहीच नाही. दारिद्र्य, गरिबी यांच्याशिवाय आपल्याला सोबत नाही. अडचणी आणि संकटे आपल्याला सोडित नाहीत. अपमान, छळ, अवहेलना ह्या गोष्टी आपल्याला सावलीसारख्या जखडलेल्या आहेत. मागे अंधारच आहे, दुःखांचे समुद्रच आहे. आपला सर्वोदय आपण झाले पाहिजे रमा. आपणच आपलं मार्ग झाले पाहिजे. त्या मार्गावर दिव्याची ओळ आपणच झाले पाहिजे. त्या मार्गावर जिद्दीचा प्रवास आपणच झाले पाहिजे. आपणाला दुनिया नाही, आपली दुनिया आपण निर्माण केली पाहिजे. आपण असे आहोत रमा, म्हणून म्हणतो यशवंताला खूप अभ्यास करायला लाव. त्याच्या कपड्यांची काळजी घे, त्याची समजूत घाल, त्याच्या जिद्द जागव. मला तुझी आठवण येते रमा, यशवंताची आठवण येते. मला कळत नाही असं नाही रमा, मला कळतंय की तू दुःखांच्या या वनव्यात स्वतः करपून जात आहेस. पाने गळत जावी आणि जीव सुकत जावा, त्याप्रमाणे तू होते आहेस. पण रमा, मी तरी काय करू? एका बाजूने हात धुवून पाठीशी लागलेले दारिद्र्य, दुसऱ्या बाजूने माझ्या जिद्दीने घेतलेला वसा, वसा तो ज्ञानाचा. मी ज्ञानाचा सागर उपसतो आहे. मला इतर कशाचे यावेळी भान नाही, पण ही शक्ती मला मिळवण्यात तुझाही वाटा आहे. तू इथे माझा संसार शिवत बसली आहेस, आसवांचे पाणी घालून माझे मनोबल वाढवीत आहेस. म्हणून मी बेभान मनासारखं ज्ञानाच्या तळगर्भाचा वेध घेतो आहे. खरं सांगू रमा, मी निर्दय नाही, पण जिद्दीचे पंख पसरून आकाशात उडणाऱ्या मला कोणी सादही घातली तरी यातना होतात. माझ्या मनाला खरचटतं आणि माझ्या रागाचा भडका उठतो. मलाही हृदय आहे रमा, मी कळकळतो, पण मी बांधले गेलो आहे क्रांतीशी. म्हणून मला माझ्या स्वतःच्या भावना चित्तेवर चढवाव्या लागतात.
त्याच्या तुला यशवंतालाही कधी झळा पोचतात हे खरं आहे. पण यावेळी रमा, मी हे उजव्या हाताने लिहितो आहे आणि डाव्या हाताने अनावर झालेली आसवे पुसतो आहे. सुटक्याला सांभाळ रमा, त्याला मारू नको, त्याला मारू नकोस. मी त्याला असे मारले होते याची आठवणही कधी त्याला करून देऊ नको. तोच आता तुझ्या काळजाचा एकुलता एक धड आहे. माणसाच्या धार्मिक गुलामगिरीचा, आर्थिक सामाजिक उच्च निश्चितता, मानसिक गुलामगिरीचा पत्ता मला शोधायचा आहे. माणसाच्या जीवनात या गोष्टी ठाण मांडून बसलेल्या आहेत. त्याचा चार समाजाच्या स्मरणातून आणि संस्कारातूनही या गोष्टी नाहीशा झाल्या पाहिजेत. रमा, तू हे वाचते आहेस आणि तुझ्या डोळ्यात आसव आली आहेत, कंठ दाटला आहे, तुझं काळीज थरथरायला लागलं आहे, ओठ कापू लागले आहेत, मनात उभे राहिले शब्द ओठापर्यंत चालतही येऊ शकत नाहीत, इतकी तू व्याकुळ झाली आहेस. रमा, तू माझ्या आयुष्यात आली नसतीस तर, तू मनसाथी मिळाली नसतीस तर काय झालं असतं? केवळ संसार सुखाचा ध्येय समजणारी स्त्री मला सोडून गेली असती. अर्धपोटी राहणे, गोऱ्या वेचायला लावणे हे त्या स्त्रीला जमलं नसतं. पण तो अर्धपोटी राहून गोवऱ्या वेचायला जाऊन शेण वेधून त्यांच्या गोवऱ्या थापण्या किंवा गोवऱ्या थापायच्या कामावर जाणं कोणाला आवडेल? स्वयंपाकासाठी इंधन गोळा करायला जाणे मुंबईत कोण पसंत करेल? घराला ठिगळे लावणे, वस्त्राला शिवत राहणे, एवढ्याच कपड्याला पेटीत महिना निभला पाहिजे, एवढेच धान्य, एवढेच तेलमीठ पुरले पाहिजे. हे माझ्या मुखातून बाहेर पडलेले गरिबीचे आदेश तुला गोड वाटत राहिले नसते तर माझे मन फाटून गेले असते, माझ्या जिद्दीला तडे गेले असते, मला भरती येत गेली असती आणि तिला त्या त्यावेळी लगेच ओटीही लागली असती. माझ्या स्वप्नांचा खेळच फार विस्कटून गेला असता. रमा, माझ्या जीवनाचा सगळा सूरच बेसूर झाला असता, सगळीच मोडतोड झाली असती, सगळ्याच वनस्पतीचं झालं असतो. जप स्वतः जप रमा, जशी स्वतःला जपतेस तसंच जप रमा. लवकरच यायला तिथेच काळजी करू नकोस, लवकरच येत आहे मी रमा, काळजी घे.